ओके, तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जे ते खास आणि इंटरेस्टिंग झाला आहे. तर पहा मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपण जे ते एकदम इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन आलो. तर बाकी व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा आणि अजून पण आपल्या व्हिडिओला लाईक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब वगैरे करून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो, कॉलेज कॉलेज स्टार्ट आहे मित्रांनो माझे, आता इथे पेपर वगैरे आहेत, त्याच्यामुळे आपण जे ते जास्त व्हिडिओ क्रिएट करत नाही, त्यामुळे व्हिडिओ कधीमध्ये येत राहते मित्रांनो, काही विषय नाही. तर माझे पेपर चालू आहेत मित्रांनो इथे, त्यामुळे मी जास्त व्हिडिओ बनवत नाही. त्याच्यामुळे तुम्ही काय करायचं मित्रांनो, तर बाकीचे व्हिडिओ जे काय असतील ते व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि एडिटिंग शिकत राहा मित्रांनो. तर बाकी तुम्ही कंप्लीट व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला काय करायचं आहे, आजच्या मटेरियलला छोटासा पासवर्ड दिला आहे, पासवर्ड व्हिडिओमध्ये भेटून जाईल. आणि तर alight motion open करून घ्यायचं मित्रांनो. ओपन करून घेतलं ते प्रोजेक्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि मेन बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेकीबोर्ड इम्पोर्ट करून घ्यायचं. करून झाल्यावरती मेन बिटमार्क प्रोजेक्टमध्ये ओपन करून घ्यायचं मित्रांनो. आणि ओपन झाल्यावरती मित्रांनो बघू शकता अशा पद्धतीने तुम्हाला जे ते अशा पद्धतीने बीट लावून दिलं आहे व्यवस्थित पद्धतीने. तर मित्रांनो, इथे आपलं जो सॉन्ग असणार खूप ट्रेंड चालू आहे मित्रांनो इंस्टाग्रामवरती. तर तुम्हाला करायचं बनवायचं त्यावरती व्हिडिओ. तर प्लस आयकॉन आणि इथे मीडियामध्ये जायचं मित्रांनो. मीडियामध्ये आल्यानंतर तुमच्या गॅलरीतले फोल्डर ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला इथून काय करायचं आहे, तुम्हाला एक ओरले व्हिडिओ ॲड करून घ्यायचं. तर मी इथे दिलेल्या मटेरियलमध्ये तर इथे तुम्हाला ॲड करून दाखवणार आहे मित्रांनो, की काही विषय नाही. तर जास्त दिवस झाले मित्रांनो मी मटेरियल वगैरे व्यवस्थित पद्धतीने डाउनलोड करून ठेवले होते, त्याच्यामुळे आपलं जो मटेरियल असणार ते पटकन शोधायला टाईम लागत आहे मित्रांनो. तर इथे मी तुम्हाला दाखवून देतो मित्रांनो. ओके, तर बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने हा ओरली व्हिडिओ इथे ॲड करायचा. ॲड झाल्यावरती सेकंड पार्ट जे ते डिलीट करायचा, म्हणजे फर्स्ट बीटपासून. नंतर फर्स्टला यायचं, प्लस आयकॉन आणि ते मीडियामध्ये जायचं. मीडियामध्ये आल्यानंतर इथून एक इमोजी इमोजीस ॲड करून घ्यायचे मित्रांनो. मित्रांनो, मी इमोजी वगैरे व्यवस्थित पद्धतीने मटेरियल दिलेलं आहे, तर काय विषय नाही. तर ते आपण इथे शोधून घेऊ. तर मॉनिटरच्या ऑप्शन जाऊन तुम्हाला इथून याला छोटं करून घ्यायचं. छोटं करून व्यवस्थित पद्धतीने इथे सेंटरला सेट करून घ्यायचा. करून झाल्यावर तुम्हाला जिथपर्यंत ओरले व्हिडिओ असणार तिथपर्यंत लांबून घ्यायचं. नंतर प्लस आयकॉन आणि इथे मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये आल्यानंतर मित्रांनो जेवढे जेवढे पण जिथे मॉडेलची इमेज दिले आहे तुम्हाला, हे सर्व जे मॉडेलचे इमेज असतील ते तुम्ही ॲड करून घ्यायचे किंवा तुम्ही तुमच्या स्वतःचे जे काही मॉडेलचे इमेज असतील ती इमेज तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचं. तर मित्रांनो, इथे मी पण जे ॲड करून घेतो. तर जे मित्रांनो एक प्रो प्रॉब्लेम येत आहे मित्रांनो, कारण की हे alight Motion जे असणार ते नवीन व्हर्जन असणार आहे आणि खूप स्लो पद्धतीने काम करत आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला जे ते इमेजेस वगैरे ॲड करायला थोडीशी अडचण होईल मित्रांनो, काही विषय नाही. तर मी इथे पटापट जे काही इमेज ॲड करून घेतो मित्रांनो, पण मला खूप अडचण होत आहे मित्रांनो. तर मी इथे पटापट जे काही आपले इमेज असतील ते ॲड करून तुम्हाला समोरच्या स्टेपला भेटतो मित्रांनो.
ओके, तर बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने थोडेसे इमेजेस ॲड करून घेतलं. तर मित्रांनो जास्त इमेजेस ॲड करत बसलो तर व्हिडिओ खूप लांब होईल जाईल मित्रांनो. तर मग मित्रांनो मी इथे इमेज थोडेसे ॲड केलेलं आहे, बाकी व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा. तुम्हाला फर्स्ट बीटपाशी येऊन जायचं आहे आणि इथे प्लस आयकॉन आणि इथे मीडियामध्ये जायचं आहे आणि आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, आता शेवटला जाऊन यायचं. तुम्हाला इथून ब्लॅक शॉर्ट पेज ॲड करायचे, मी ते ॲड करून दाखवतो तुम्हाला. तर आपण पहिलं तर आपली ब्लॅक शॉर्ट पेज जे आहे ते ॲड करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने ब्लॅक शॉर्ट पेज ॲड करायची, वरती थ्री डॉट जाऊन स्क्रीन एरियावरती टच करून ॲड करून घ्यायची आणि व्हिडिओ शेवटपर्यंत लावून लांबून घ्यायचे. लांबून झाल्यावरती मित्रांनो जिथे आपली पहिली फर्स्ट बीट असणार आहे तिथे यायचं. इथे आल्यानंतर प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन तुम्हाला इथून एक टेक्स्ट पेज दिलेली आहे मोहिनी नावाची, तर तो वाली टेक्स्ट पेज इथे ॲड करून घ्यायची तुम्ही. तर अशा पद्धतीने इथे हा तो टेक्स्ट पेज मोटरच्या ऑप्शनमध्ये जाऊन अशा पद्धतीने खालती खेचून व्यवस्थित पद्धतीने सेंटरला तुम्हाला ॲडजस्ट करून घ्यायचं. करून झाल्यावर ते व्हिडिओच्या शेवटला जाऊन लांबून घ्यायचं. लांबून झाल्यावरती मित्रांनो इथपर्यंत प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, सिम्पली बॅक येऊन जायचं. बॅक आल्यानंतर सेकंड पार्ट ओपन करून घ्यायचं तुम्हाला. अशा पद्धतीने ओपन झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला काय करायचं, पहिल्या इमेजवरती टच करायचं, इफेक्टमध्ये जायचं, तीन डॉट जायचं, कॉपी पुट करून बॅक यायचं. बॅक आल्यानंतर मेन बीट तुम्हाला प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे मित्रांनो. ते ओपन झाल्यावरती मित्रांनो आता तुम्हाला काय करायचं, फर्स्ट बीटपाशी यायचं. फर्स्ट बीटपाशी आल्यानंतर तुम्हाला पहिल्या इमेजवरती टच करायचं, इफेक्ट म्हणजे तीन डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा. दुसऱ्या पण फोटोवरती टच करून इफेक्ट म्हणजे थ्री डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा. जे हे इमेजेस तुम्हाला पेस्ट करायचे मित्रांनो इथपर्यंत पेस्ट करायचे, म्हणजे सहा पॉईंट वीसपर्यंतच पेस्ट करायचे मित्रांनो. तर अशा पद्धतीने सहा पॉईंट वीसच्या इमेजला पण पेस्ट केला. बाकी दोन इमेज बॅक द्यायचं आणि मोठा इमेज बॅक द्यायचं, इकडे बॅक द्यायचं, दुसरा सेकंड लावायचा. त्यासाठी सिम्पली बॅकमध्ये जायचं, सेकंड ओपन करून घ्यायचं आहे. आणि ओपन झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला करायचं सेकंड फोटोवरती टच करायचं, इफेक्टमध्ये जायचं, तीन डॉट जायचं, कॉपी पुट करायचा. कॉपी पुट केल्यानंतर बॅक येऊन जायचं. बॅक आल्यानंतर मेन बीटमा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे. ओपन झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला आता आपला जो सेकंड बीट असणार आहे मित्रांनो, म्हणजे तुम्हाला इथे बघू शकता सहा पॉईंट वीसच्या बीटला यायचं. नंतर समोरचा जे काही इमेज असतील सेकंड इमेजेस दोन दोन सेम साईजचे इमेजेस दिसतील, ती दोन्ही इमेजेस तुम्हाला से सेम साईजवाले पेस्ट करायचे मित्रांनो. अशा पद्धतीने दोन इमेज पेस्ट केल्यानंतर एक मोठा इमेज बॅक द्यायचा, दोन पेस्ट करायचे मित्रांनो, एक मोठा बॅक द्यायचा, दोन पेस्ट करायची. ही प्रोसेस व्हिडिओच्या शेवटपर्यंत करून घ्यायची. करून झालं ते बॅक यायचं, बॅक आल्यानंतर सेकंड पार्ट ओपन करून घ्यायचं मित्रांनो. सेकंड पार्ट ओपन झाल्यावरती मित्रांनो बघू शकता अशा पद्धतीने लास्टच्या फोटोवरती तुम्हाला काय करायचं, टच करायचं. टच केल्यानंतर इफेक्ट म्हणजे तीन डॉट जाऊन कॉपी पुट करून बॅक यायचं. बॅक आल्यानंतर मेन बीट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं मित्रांनो. आणि ओपन झाल्यावरती तुम्ही बघू शकता मित्रांनो इथे आता तुम्हाला इथे यायचं आहे, आपला मोठा जो इमेज मिळेल मित्रांनो तिथे यायचं, म्हणजे तुम्हाला सात पॉईंट चौदापाशी यायचं. हा जो मोठा इमेज होता टच करायचा, इफेक्ट म्हणजे पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा. इथे पेस्ट झाल्यावरती मित्रांनो म्हणजेच तुम्हाला आता जे काय जेवढे पण इमेजेस मिळतील मोठेवाले ते तुम्हाला पेस्ट करून घ्यायचं. तुम्हाला समजेलच असेल मित्रांनो कोणता इफेक्ट कुठे लावायचा आहे. तर बाकी तुम्हाला काय करायचं, मोठे मोठे इमेजेस तुम्हाला लास्टचे फोटोने पेस्ट करून घ्यायचं, नंतर तुमचं स्टेटस इथे क्रिएट होऊन जाईल मित्रांनो. तर मित्रांनो इथपर्यंतच आपली आजच्या व्हिडिओची प्रोसेस होती मित्रांनो. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब वगैरे करून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो पुढच्या व्हिडिओत भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.